अशा पद्धतीने जर दहिवडे घरी बनवलेत तर घरचे सगळे बोटं चाटून दहिवडे खातील, इतके सुंदर होतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे बनवायला. मी इथे उडदाची डाळ 2 वाट्या घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली, कारण की ह्याच्यामध्ये कचरा किंवा खडे वगैरे असतील तर ते निघून जातील, म्हणून आधी स्वच्छ धुवून मग ह्याच्यामध्ये चांगलं पाणी घालून ती 4 तास भिजून ठेवली. 4 ते 5 तास तरी कमीत कमी भिजवायलाच पाहिजे, म्हणजे ती छान उमलते. आता बघू शकता 4 तासानंतर ही डबल झालेली आहे जवळजवळ डाळ आणि पटकन तुटते. आता तोडून जर बघितली आपण तर पटकन तुटते, म्हणजे ही छान भिजलेली आहे. आता आपण डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची. काय करायचं, मिक्सरचं मोठं भांडं घेतलं मी आणि ह्याच्यामध्ये डाळ वाटून घेतली. डाळ वाटून घेताना ह्याच्यामध्ये पाणी बिलकुलही नाही घालायचं. मी आधी बिलकुलही पाणी नाही घातलं. आपल्याला ह्याची फाईन पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे शक्यतो पाणी न घालता जर वाटता आली तर बरं, म्हणून मी पाणी न घालताच वाटून बघितली. पण थोडंसं ह्याच्यामध्ये जाडसरपणा राहिला, म्हणून 4 ते 5 चमचे पुन्हा पाणी घालून थोडं हलवून घेतलं आणि मग पुन्हा फिरवून घेतली मिक्सरमधून. मग एकदम छान फाईन पेस्ट तयार झाली. पाणी न घालता जर का पेस्ट तयार झाली तर उत्तम, पण नाही झालं तर अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालायचं. जास्त पाणी घातलं तर ते पातळ होईल आणि मग पुढे प्रॉब्लेम होईल, त्यामुळे पाणी कमी घालायचं. इथं माझी फाईन पेस्ट एकदम तयार झालेली आहे. खूप छान डाळ वाटली गेलेली आहे. ती आता आपण एका बाऊलमध्ये काढून घ्यायची आणि काढून घेतल्यानंतर मग आपल्याला हे जे पीठ आहे हे छान हलवून हलवूनच आपल्याला उमलवून घ्यायचं आहे. उमलवून घ्यायचं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सवयीप्रमाणे आपण काय करतो, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते विसळून मग ते पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतो. तसं नाही करायचं आहे, कारण की पाणी जास्त झालं तर व्यवस्थित वडे होणार नाहीत आपले. त्यामुळे हातानेच मी पण मिक्सरच्या भांड्यातून जे काही डाळीचं पीठ राहिलं होतं ते काढून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ घातलं, आल्याचा थोडासा कीस घातला आणि थोडं जिरं घातलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पण घालू शकता. आता हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे हलवून व्यवस्थित घ्यायचं. छान फेटून जवळजवळ 5 मिनटं तरी घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. खूप हलकं झालं पाहिजे ते, म्हणजेच वडे सुंदर आणि मऊ आणि लुसलुशीत तयार होतील. आता हे फेटून झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण एका वाटीमध्ये थोडंसं पीठ घालून बघायचं. वरती तरंगलं की हे आपलं परफेक्ट फेटून तयार झालेलं आहे पीठ. आता काय करायचं, आता आपण चटणी तयार करून घेऊयात. चटणीसाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा पुदिना घालायचा ह्याच्यामध्ये. नंतर पुदिना घातला की ह्याच्यामध्ये मिरच्या, नंतर आपलं जिरं, मीठ, साखर आणि थोडीशी मी इथे फुटाण्याची डाळ घातलेली आहे. फुटाण्याची डाळीने चटणी छान मिक्स होते, पाणी सुटत नाही त्याला. असं फुटाण्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे जरी वापरलेत तरी चालतील. अशी आपली ही हिरवी चटणी इथे तयार झालेली आहे. तर हिरवी चटणी तयार झाल्यानंतर आता आपण वडे इथे तळून घेऊयात. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, आपलं नेहमीचंच रिफाईंड तेल घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि तेल जरा जास्त प्रमाणात घ्यायचं, नाही तर खालती वडे चिकटले तर मग ते लागतील म्हणून. आणि तेल खूप जास्त गरम नाही होऊ द्यायचं, जसं आपण पुऱ्यांसाठी तेल एकदम गरम तयार करतो तसं गरम तेल नाही होऊ द्यायचं. साधारण मीडियम तेल गरम झालं की लगेचच वडे घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे तेल खूप जास्त गरम नाही आहे. मी ह्याच्यातच वडे घालून घेते, कारण की आपल्याला हे वडे एकदम लाल लाल असे भज्यांसारखे नाही तळायचे आहेत, पिवळसरच वडे तयार करून घ्यायचे आहेत. मग अशा पद्धतीने मी वडे ह्या तेलामध्ये घालून घेतले. थोडे मोठे मोठे घालायचे वडे, पण आता मी इथे बघते तर थोडंसं म्हणजे उमलल्यानंतर मला वाटलं की मी छोटे वडे घातले की ते उमलतील आणि खूप मोठे होतील, म्हणून मी छोटे घातले तर ते जरा जास्तच छोटे झाले. त्यामुळे मी पुढचे वडे जरा जास्त मोठे तळून काढले. हे उमलले माझे, मस्त उमलले, पण भजींसारखे झाले. आपल्याला Dahivada जो असतो तो थोडा अजून याच्यापेक्षा मोठा हवा, हे लक्षात आलं माझ्या. मग मी नेक्स्ट टाईम ज्या तळले त्यावेळेला मी मोठे मोठे तळून घेतले. पण तुम्ही बघू शकता इथे खूप छान उमललेत हे वडे. आता आपल्याला हे असे एवढेच पिवळे झाले की लगेचच काढून घ्यायचे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला लालसर किंवा जास्त तळायचे नाही आहे ह्याच्यामध्ये हे आपल्याला. आता हे काढून घेतले. आता पुढचे वडे मी मोठे मोठे घालून घेतले, कारण की मला Dahivada तयार करायचा आहे, मग हे छोटे बरोबर दिसणार नाहीत, म्हणून मी हे असे जास्त मोठे, जास्त पीठ घेऊन मोठे मोठे, तुम्ही पण कराल त्यावेळेला मोठे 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 वडे तयार करा जास्त पीठ घेऊन, कारण की भज्यांसारखे झाले तर मग त्याची मजा नाही येणार आपल्याला Dahivada बनवताना. आता हे पण सेम मी असंच केलं, साधारण पिवळसरच तळून घेतले, जास्त लाल करायचे नाहीत. लाल झाले तर मग ते कुरकुरीत होतील आणि मग त्याच्यातला मऊसरपणा जो आहे तो निघून जाईल. आपल्याला खुसखुशीत नाही करायचे आहेत, फक्त ते शिजवून घ्यायचे आहेत, एवढेच आपल्याला पिवळे करायचे आहेत. आता हे वडे तळून झाल्यानंतर एकीकडे मी थोडंसं कोमट पाणी करायला ठेवलं आणि ते पाणी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता बाउलमध्ये पाणी काढल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, कारण की त्या पाण्यामध्ये मिठाचं हे आलं तर ते वड्यांना जरा थोडासा मिठाची चव येईल, म्हणून मीठ घालून घ्यायचं आणि वडे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे वडे साधारण 15 मिनिटात तरी आपल्याला पाण्यामध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे दाबले जातील आणि व्यवस्थित पाण्यामध्ये ते मुरतील, म्हणून ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. 15 मिनिटं तरी आपल्याला असं करायचं आहे. तोपर्यंत मी दही आणलं होतं, दही मी विकतच आणलं, अर्धा किलो दही आहे हे. तर मी पिशवीतलं दही आता ते हाताने फेटत बसलं तर खूप वेळ लागतो, म्हणून मी काय केलं, पिशवीतून दही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याच्यात पाणी न घालता फक्त एकदा फिरवून घेतलं, लगेच ते फेटलं जातं. फार काही वेळ लागत नाही मिक्सरमधून एकदा फेटून घेतलं की. या दह्यामध्ये पिठी साखर घालून घेतली आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि छान हलवून घेतलं. पूर्णपणे पिठी साखर याच्यामध्ये विरघळली पाहिजे, कारण की दही हे आपलं गोड असतं, दहीवड्याचं दही, त्यामुळे तर व्यवस्थित हे हलवून तयार करून घ्यायचं. आता हे वडे जे आहेत 15 मिनटं झालेले आहेत, ते मी पाणी छान त्याच्यामध्ये मुरलेलं आहे, तर हे पाणी आपण पिळून घ्यायचे वडे असे व्यवस्थित, सगळं पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आधी वडे घालून घेऊन घ्यायचे. आता मी इथे साधारण 4 वडे घेतलेले आहेत. या वड्यांवरती आपण जे दही तयार केलं होतं पिठी साखर घालून, ते दही आधी घालून घ्यायचं. मग दही घालून झालं की मग त्याच्यावरती आपण जी हिरवी चटणी तयार केलेली आहे ती हिरवी चटणी घालून घ्यायची.
दही खूप जास्त घालायचं, कारण की दही मेन इन्ग्रेडियंट आहे या वड्यांच्या बरोबरचं, त्यामुळे दही जास्त घालायचं. मग ही हिरवी चटणी घालून घ्यायची आणि हिरवी चटणी घालून झाल्यानंतर चिंच आणि खजुराची चटणी असते ना, ती घालून घ्यायची. मी विकत आणलेली आहे, घरी पण तुम्ही बनवलीत तरी चालू शकते, पण थोडीच लागते, फार जास्त लागत नाही म्हणून मी विकतच आणली होती. ही चटणी घालून झाल्यानंतर ह्याच्यावरती तिखट असं आपण भिरभिरवायचं, कारण की खूप छानही दिसतं आणि खायलाही खूप छान लागतं, त्यामुळे तिखट भिरभिरवून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती डाळिंबाचे दाणे घालायचे. अप्रतिम लागतात, तुम्ही एकदा नक्की बघा ह्याच्यावरती डाळिंबाचे दाणे घालून खूपच सुंदर लागतात. खूप सुंदर रेसिपी तयार होते, खूप स्पॉन्जी आणि स्मूथ दहीवडे तयार होतात. एकदा अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की तयार करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.